श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, स्वयंपाकघरातील मिठाच्या डब्यात ही वस्तू लपवा, घरात येईल पैसाच पैसा. मीठ केवळ अन्नातच उपयुक्त नाही तर त्याच्यापासून तुमच्या घरात आर्थिक चणचण दूर होण्यासही मदत होते. वास्तुशास्त्रात याला खूप महत्त्व मानले जाते. जर योग्य पद्धतीने वापर केला तर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडून येतील. चला तर मग जाणून घेऊया मिठाचे काही उपाय. अनेकांना आपल्या घरात वातावरण नकारात्मक होतं. घरातील नकारात्मक ऊर्जेमुळे कामामध्ये अडथळे निर्माण होतात आणि तुमच्या करिअरमध्ये देखील प्रगती होत नाही. तुमच्या बाबतीत असे होत असेल तर हा उपाय खास तुमच्यासाठी आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या घरात वेगळे मिठाचे डबे ठेवले आहेत का? जर नसेल तर लवकर त्याची व्यवस्था करा. आज आपण असे काही उपाय जाणून घेणार आहोत, यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होणार आहेत. वास्तुशास्त्रानुसार मीठ हे शुद्धीकरणाचे प्रतीक मानले जाते. याचा वापर नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी केला जातो. या उपायाने तुमच्या घरात लक्ष्मीची कृपा राहील आणि तुमचे घर घरात सुख समृद्धी राहील. मिठाचा वापर तुमच्या घरातील किंवा जीवनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी केला जातो. अनेक वर्षांपासून आपले आजी आणि आई आपली नजर काढण्यासाठी मिठाचा वापर करतात. तुम्हाला फक्त तुमच्या घरातील मिठाच्या पेटीत लवंगा ठेवायच्या लागतील. असे केल्याने तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. त्यामुळे घरातील वास्तुदोष दूर होतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. जर घरातील मिठाची पेटी रिकामी असेल तर घराचे आशीर्वाद संपतात आणि आर्थिक परिस्थिती बिघडू लागते. म्हणून मिठाचा डबा कधीही रिकामा ठेवू नका. शनिवार आणि मंगळवारी जेव्हाही तुम्ही दही खाता तेव्हा त्यात थोडे काळे मीठ नक्की घाला. जर तुमच्या कुंडलीत शनी किंवा मंगळ दोष असेल तर साडेसातीचा प्रभाव चालू असेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूप प्रभावी होईल. गुरुवार वगळता दररोज तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ घाला. हा उपाय एकवीस दिवस सतत करा. यामुळे जीवनातील समस्या दूर होतील आणि नकारात्मकतेपासून मुक्तता मिळेल. गुरुवारी घर झाडू नका. इतर दिवशी जेव्हा तुम्ही घराची साफसफाई कराल तेव्हा पाण्यात थोडेसे खडी मीठ घाला. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल आणि सकारात्मक ऊर्जा घरात येईल. जर तुम्हाला खूप मेहनत करूनही फळ मिळत नसेल तर हा उपाय नक्की करून पहा. गुरुवारी रात्री झोपण्यापूर्वी गंगाजलात एक चमचा पांढरे मीठ मिसळून एका ग्लासमध्ये ठेवा. हा ग्लास लाल कपड्याने झाकून तुमच्या खोलीमध्ये कोणत्याही कोपऱ्यात ठेवू शकता. दर पंधरा दिवसांनी हे पाणी बदला आणि त्यात पुन्हा एक चमचा मीठ घाला. असे केल्याने जर तुमच्या घरात काही दोष किंवा नकारात्मक परिणाम असतील ते लगेच दूर होतील. आणि तुमचे पैसे येण्याचे मार्गही खुले होतील. मिठाच्या या उपायाने नक्कीच तुम्हाला फायदा मिळेल. घरात ही वस्तू ठेवल्याने होतील सर्व समस्या दूर, वास्तुदोषापासून मिळेल आराम. मीठ या पदार्थाचा वापर फक्त जेवणासाठी चव वाढवण्यासाठी नाही तर कुंडलीतील अनेक समस्या दूर करण्यासाठीही केला जातो. मिठाच्या वापरामुळे वास्तुदोषापासून देखील सुटका मिळते. मीठ हा घरगुती स्वयंपाकातील एक खाद्यपदार्थ आहे ज्याचा वापर लोक जेवणात चव आणण्यासाठी करतात. परंतु केवळ चव आणि स्वयंपाक करण्यासाठी नाही तर समस्या सोडवण्यासाठी देखील आपण याचा वापर करू शकतो. सामान्य जीवनात लोकांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. मिठाचा वापर अनेक समस्या ग्रह दूर करण्यासाठी तसेच वास्तू उपायासाठीही करता येतो. मीठ वापरून आपण आपल्या समस्या सोडवू शकतो आणि आपले जीवन आनंदीही बनवू शकतो. फक्त मित्रांनो, या गोष्टीवर आपला मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने हे उपाय करायचे आहेत आणि मनापासून विश्वास ठेवायचा आहे. हा उपाय घरगुती स्वयंपाकातील एक खाद्यपदार्थ आहे ज्याचा वापर लोक जेवणाची चव आणण्यासाठी करतात. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ शुक्र आणि चंद्र या ग्रहाशी संबंधित आहे. मीठ शुक्र ग्रहाचे प्रतिनिधी मानले जाते. शुक्र हा विवाह, संपत्ती आणि ऐश्वर्य यासाठी जबाबदार ग्रह मानला जातो. मीठ वापरून आपण आपल्या समस्या सोडवू शकता. घरातील कोणत्याही सदस्यांना वाईट नजर लागली आहे असं वाटत असेल तर चिमूटभर मीठ घेऊन व्यक्तीवर तीन वेळा फिरवा आणि बाहेर फेकून द्या. असे मानले जाते की मिठाच्या या द्रावाने दृष्टीतील दोष दूर होतो. वास्तुशास्त्रानुसार काचेच्या कपात मीठ भरून ते घरातील टॉयलेट किंवा बाथरूममध्ये ठेवल्याने वास्तुस्थिती संबंधित दोष दूर होतात. वास्तविक मीठ आणि आरसा या दोन्ही गोष्टी राहू ग्रहाशी संबंधित आहेत, जे त्यांच्याशी संबंधित नकारात्मक प्रभाव दूर करण्यास मदत करते. मिठाचा वापर वाईट नजरेपासून किंवा शक्तीपासून घर किंवा व्यवसायामध्ये रक्षण करण्यासाठी प्रभावी ठरतो. उदाहरणार्थ, लाल कपड्यात मिठाचा एक गोळा बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर टांगल्याने कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात येणार नाही. त्याचप्रमाणे व्यवसायाचे प्रतिष्ठान मुख्य प्रवेशद्वारावर टांगल्याने वाईट नजरेपासून आपल्या दुकानाचे, व्यवसायाचे संरक्षण होईल आणि आपली प्रगती होईल. कोणत्याही व्यक्तीला आपल्या हातातून मीठ कधीच देऊ नका. तुम्ही फक्त मिठाचे पॅकेट उघडू नये तर ते थेट कोणालाही देणे टाळावे. असे केल्याने परस्पर संबंध बिघडतात असे म्हटले जाते. वास्तुशास्त्रानुसार हे केवळ कौटुंबिक जीवनात परस्पर समन्वय साधण्यास मदत करत नाही तर आनंद आणि समृद्धी वाढवण्यास देखील मदत करते. याचा आरोग्याशी संबंधित बाबींवरही सकारात्मक परिणाम होतो. रात्री झोपण्यापूर्वी चिमूटभर मीठ मिसळून कोमट पाण्याने हातपाय धुतल्याने थकवा आणि तणाव दूर होतोच, शिवाय राहू आणि केतूचा अशुभ प्रभावही दूर होतो. जर कुटुंबातील कोणत्याही सदस्यांना वाईट नजर लागली असेल तर त्या सदस्यावर ववाळून मीठ घ्या आणि ते वाहत्या पाण्यात टाका. जवळपास वाहत्या पाण्यात स्रोत नसल्यास नळ उघडून वाहत्या पाण्यात टाका. वैवाहिक जीवनात सतत मतभेद होत असतील तर कौटुंबिक सुखशांतीसाठी खडकाचा तुकडा किंवा सैल मीठ घ्या. बेडरूममध्ये एका कोपऱ्यात ठेवा. हा उपाय केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. आणि आपल्या घरामध्ये आनंदाचे वातावरण राहते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा.